हाय हॅलो गाईज, मी भूमिका पुरुषोत्तम पवार आणि स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. सो हा आहे आपला बँड्राचा सेकंड व्लॉग. Carter Road मध्ये आपण आता आलोय. सो बघत राहा, थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल आपण कुठे आलोय ते आणि कसं वाटला हे नक्की शेअर करायला विसरू नका. त्याच्यासाठी तुम्हाला पूर्ण ब्लॉग एंड पर्यंत बघायला लागेल. हो, बघत राहा, खूप भारी आणि मस्त फिल्म होती. तुम्ही पण गेला असाल तर कमेंट मध्ये सांगायला विसरू नका. चला कंटिन्यू करूया, बघत राहा.
ट्रॅफिक ट्रॅफिक, बांद्रा ट्रॅफिक. हा, तर जसं ब्लॉग मध्ये सांगितल्याप्रमाणे आता आम्ही कार्टर रोडला जात आहोत. तिकडनं जवळ आहे. तिकडला उतरून म्हणजे ते बसवाल्या काकांना आम्ही विचारलं, आम्हाला पण माहिती नव्हतं. आम्ही सांताक्रूज वरून गेलेलो. सो आता बांद्रावरून जातोय. 5 ते नाही 10 ते 15 मिनिटाचं अंतर आहे इकडनं चालत. सो आता आम्ही 11 नंबरच्या गाडीने चालतोय आणि
होता है वेडू.
ते मला काय मेम्स लावायची गरज नाही. हा, तर आपला विषय काय चाललेला तिकडे?
विषय हार्ड आहे, जीप पण हार्ड आहे, म्हणून ती थार आहे.
हो, आता जरा शांती घे. हा, तर आता तिकडे यायचं कसं, तर बांद्रा बँडस्टँडला जो आपण येतो ना, त्याचा पुढचा स्टॉप मीन्स लास्ट स्टॉप बसवाल्या काकांना सांगायचं. तर तिकडे उतरून 2 ते 3 मिनिटांच्या अंतरावर आपल्याला बांद्रा फोर्ट भेटून जाईल. मीन्स एक गार्डन सुद्धा आहे. सो नक्की विजिट करा आणि भारी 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 एकदा विचार करत बसा आणि काय नाही, एक्सप्लोअर केलं पाहिजे. घरी बसून काय होतं, तेच स्ट्रेस तेच.
फेक.
हा, तू माझ्या व्हिडिओची वाट लाव. सो एन्जॉय करा, अजून काय नाही. चलो, तर आम्ही इकडनं जात आहोत कार्टर.
घरी बसून.
काय नाही, अशीच बकबक चालू असते, बघत राहा. हा, चालतंय चालतंय, दमलो तर आहे, कारण सकाळपासून मी नुसते येऊन टाकते. हा नाही, फिरते रहो, घुमते रहो.
आणि जर तिथे जास्त क्राऊड जर तुम्हाला नको असेल तर विकेंडला यायला टाळा आणि एन्जॉय करा.
अरे मग विकेंडला तिथे नसतं एवढं त्रिमूर्तीला क्राऊड, तर तुम्ही येऊ शकता.
काय नाही, मी बांद्रा फोर्टचं करते. ओके.
मी त्रिमूर्तीचा बोललो, तुम्ही बांद्रा फोर्टचे बोललात.
हा, अच्छा, ओके, I my mistake. असे स्टॉल पण दिसतील, मीन्स शॉप दिसतील, काय खायचं, बट मला भूक नाही लागली, आम्हाला नुसती उंडकायची भूक लागली. सो आम्ही आता फिरतोय फिरतोय फिरतोय, तुम्ही पण फिरा. असं स्ट्रेट स्ट्रेट येऊन आता आम्ही लेफ्ट मारलेला इकडनं. आणि हो, आपल्या इंस्टाग्राम आणि फेसबुक आयडीला पण फॉलो करायला विसरू नका, तिथे पण आपण छोटे छोटे अपडेट देत असतो. सो बघत राहा. आता डायरेक्ट तिकडे पोहोचल्यावरचा व्ह्यू दाखवते. थोडी थोडी अशी काय काय चुटूक मुटूक काय चूक झाली तर मान्य करून घ्या. अजून काही नाही, चालतोय मी. हे तो हंस क्यों रहा है बे, क्या बे? चलो मिलते हैं उधर पोहोचने के बाद. तो मी ब्लॉग मध्ये जास्त तेच तेच शॉर्ट्स घेत नाही बसली, because आपण लास्ट टाइम बँड्राला येऊन गेलेलो तेव्हा आपण केलेलो बाकीचं एक्सप्लोर, जसं बांद्रा बँडस्टँड, माउंट मेरी. सो तेच तेच स्पॉट नाही, शॉर्ट्स नाही घेतले. सो अजून काही नाही, ब्लॉग बघत राहा. अजून आपण एंड नाही केलाय, कारण आपण अजून बँड्रातच फिरतोय. बांद्र्यात आलो की घरी एक स्पॉट फिरलो आणि घरी गेलो असं कधी होत नाही. इथे फिरायचं, तिकडे फिरायचं, तिकडे फिरायचं, इथे फिरत राहो, अजून काही नाही. ये दोस्त सिर्फ 10-15 मिनट बोल के चला रहा है. चल झालं, 10 मिनिटं, 10 मिनिटं, अजून याची 10 मिनिटं संपत नाही. चालतोय आता, कुठे जातोय, कुठे जातोय मीन्स तिथेच जातोय कार्टर रोडला, पण तो काय कार्टर रोड येत नाही. सो चला बघूया. सो आता आम्ही इकडनं मंदिरात जात आहोत.
फोटोसमोर क्लिक
मंदिरात नाही, छोट आपल्या समुद्राचं मंदिरच,
त्रिमूर्ती गणपती बाप्पाचं मंदिर असतं.
स्पेशल त्रिमूर्ती गणपती बाप्पाचं मंदिर आहे, ते बघायला जात आहोत. हा छोटासा ब्रिज आहे आणि अंधार तर झालेला आहे.
ब्रिज नाही, मीन्स बोलायला गेलं ना, पाण्यासाठी एक रस्ता बनवला पाण्यात, हा समुद्रामध्ये.
चालायसाठी फुटपाथ बोलू शकतो. इथे पाणी नाहीत काय?
हा.
घे, स्लिपरी आहे बघ, क्राऊड बघ.
तुम्ही बाहेर.
तर गाईस, आता शेत शेत चालतोय आम्ही.
सो हा आहे व्ह्यू.
तर मराठीत, आम्ही मराठी माणसं, मराठीत बोलतो.
बोल मराठी.
हा, तर इथे खूप शेवाले पकडलेले आहे चालताना,
शेवाळे नाही रे, शेवाळे.
शेवाले पकडले.
ल ल
तर सांभाळून तुम्ही चालावं इकडनं येताना.
ल ल ल करून टाकतो.
हा गाईस, मी गावठी बा, मी खरे म्हणतो, मी गावची भाषा बोलतो.
होय होय,
आणि ही मुंबईची पोरगी.
मी मुंबईची पोरगी. हा, ते तो आलं ना छोटा छोटा, भारी आहे.
आणि आलो त्रिमूर्ती बाप्पाचा पाया पडायला.
फर्स्ट टाइम मी आली आहे.
ते पण आम्ही संध्याकाळी आलो.
हा,
बाप्पाने पण बघा आम्हाला कधी आणलं.
तिथे जास्त आम्ही टाइमपास करत बसलो. टाइमपास नाही बोलणार, ब्लॉग शूट करत होतो. तर इथे आम्ही चप्पल काढतोय आणि तिथे काळोख आहे आणि टॉर्च लावून नक्की शूट करून दिसलं काय?
बाप्पाची पिंडी पण.
दिसलं ना? काय बट क्या, चलो चलो. भारी वाटते. ते आई छोटी शिवलिंग तुम्हाला ब्लॉग मध्ये व्हिडिओ दिसते की नाही माहिती नाही. आणि ते पण आपला छोटस शिवलिंग. हा, असं काहीतरी मस्त काम करतोस. हे बघा इकडे आणि हा अथांग असा समुद्र आणि नाईटचा व्ह्यू. चला आपण इथे बाप्पाचं दर्शन घेऊ. इथे थांबा आधी. हो हा गाईस, हा आहे आपला Sagar Vinayak Bappa.
गाईस, इथे मी ऐकलंय विश मागितलेली ते विश पूर्ण होते.
अथांग समुद्राच्या
कधी पण येताना इकडे विश मागून घ्या.
छान इथे दाखव ना. हा, गणपती बाप्पा मोरया. खरंच फर्स्ट टाइम असं काहीतरी भारी. बाप्पा बाप्पा मोरया. आम्हाला जरा इथे यायला लेट झाला, बट दर्शन मस्त झालंय आणि एकदम शांत आहे. खरंच खूप भारी आहे.
मी तुम्हाला काहीच खरी गोष्ट सांगू, आता असं वाटतं इथून जावंच नाही. पण
आमचा म्हणजे हा बांद्राचा हा ब्लॉग आम्ही आलेलो फक्त
आणि आजचा दिवस आम्हाला खूप, मला माझ्यासाठी तर खूप मला आठवण राहिला आजचा दिवस. तर नक्की पुढे ब्लॉग अजून कंटिन्यू करू थोडाफार. तर गाईस बघत राहा
आणि आम्ही फक्त आलेलो की फोर्ट एक्सप्लोअर करू, बट इथे येऊन खरंच खूप भारी वाटलंय.
फिरायचं म्हणून.
एंड ब्लॉगचा हा एंड खूप भारी झालाय. बोला गणपती बाप्पा मोरया. हा चला आता इकडनं आम्ही आता घरी निघतो.
चला गाईस.
पुढे अजून काय असेल तर दाखवतो अँड then आम्ही ब्लॉग एंड करतो. सो अशाच काही इंटरेस्टिंग ब्लॉगसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच भन्नाट भन्नाट आणि इंटरेस्टिंग ब्लॉग येत राहतील. So do subscribe. तर काळोख झाल्यामुळे असं दिसत नाही, पण खरंच खूप भारी आहे. आम्ही ऍक्च्युली अगोदर यायला पाहिजे होतं, बट भारी झालंय गोष्ट. Sagar Vinayak Bappa.
कसं गार गार वारा पण इथे सुरू आहे, खरं भारी आहे. चला आता आम्ही इकडे घेतो टाटा बाय बाय, Ganpati Bappa Morya. चला. आणि काही नाही, एक सांगेल की इथे आलात तर सांभाळून या, कारण पाणी पाणी आहे नुसतं आणि शेवाळे पण आहेत. सो खरंच खूप भारी होतं, तुम्ही पण नक्की व्हिजिट करा.
तर गाईस,
सो इथे यायचं कसं हा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर तुम्ही कोणता रोड?
हा, तुम्ही आहे ना कार्टर रोडला कसं यायचं, तर एक आहे की सांताक्रूजवरून पण येऊ शकता आणि दुसरं आहे की खारवरून पण आणि तिसरं की बँड्रावरून पण येऊ शकता. सांताक्रूजवरून आलात ना तर तिथून डायरेक्टली बांध बनून आहे ना रिक्षा पकडायची, तिथून वॉकिंग पण करावं लागतं. नाही आणि हा 5 नाही मीन्स 15 ते 20 मिनिटं वॉक करावं लागतं इथे यायला.
5 मिनिट. अच्छा,
आणि वरतून जर खारवरून आलात तर डायरेक्टली खार रिक्षा, तर तिथून 15 मिनिटं तर 15 ते 10 मिनिटं लागतात तिथून ते, कारण की सांताक्रूज आला तर ते 5 मिनिटं इथे आणि इथून मग तेच म्हणजे 10 मिनिटं पकडून चला तिथून.
सेमच आहे.
आणि जर बँड्रावरून आलात तर खूप टाइम लागतो, म्हणजे half an hour 45 minutes लागतातच. तर तुम्हाला बेस्ट आहे की सांताक्रूजवरून या, तिथे 10 रुपये शेअरिंग भेटेल, तर तिथून मग तुम्हाला येवायला भेटेल. आणि जर खारवरून आलात तर 15 रुपये शेअरिंग आहे.
आणि एक सॉरी, हे बघ इथे आम्ही आलेलो लास्ट टाइम, हे होतं काय होतं ते,
हा, तर आम्ही इथे
इकडे आलेलो हे होतं काय बोलतात त्याला, एक क्रिसमसचे काय पार्टी काय बोलतात रे, क्रिसमस सेलिब्रेशन होतं, new year celebration होतं.
अरे हे न्यू इयर पार्टी होती, new year
सो आम्ही इथे आलेलो. तो ब्लॉग नाही शूट केला because तेव्हा मी ब्लॉगिंग चालू नव्हती केली. म्हणजे असे तर खूप ब्लॉग्स आहेत बट मी टाकले नाहीत कारण की अगोदर युट्यूब चॅनल पण नाही केलं, सो that's why. हा सॉरी, कंटिन्यू.
तर तुम्हाला असे ऑप्शन्स खूप सारे आहेत, तीन ऑप्शन्स आहेत, तुम्ही कोणता पण ऑप्शन चॉईस करू शकता. तर ॲज अ विश तुम्ही कोणता ऑप्शन पण चॉईस करा, पण तुम्हाला बेटर चॉईस एकच मी सांगू शकतो की सांताक्रूज. कमी पैसे आणि वॉकिंग थोडासा असेल, पण तुम्हाला इंटरेस्टिंग वाटेल खूप. हा, पण जर
So गाईज, हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला. आणि भेटू लवकरच एका नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत काय नाही, सबस्क्राईब करा. जाम दमले, जाम दमले, जाम दमले. आता जाऊन फक्त आराम करायचंय, नाही काम करायचंय.
सर्वांनी बोला मुंबईचा वडापाव.
हा, आणि तू आता बोलली असती, जाऊ दे, आपण काही नाही बोलत. साधी सीधी है मैं लड़की, काय नाही. चलो मिलते हैं नवीन ब्लॉग सोबत अजून एका नवीन ठिकाणी. Bye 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 bye.